pineapple sheera कसा करायचा ते आता आपण बघूयात.
pineapple sheera बनवण्यासाठी आपण अर्धी वाटी पायनॅपलचा पल्प घेतलेला आहे, अर्धी वाटी आपण पायनॅपलचे काप घेतलेले आहेत, एक वाटी रवा घेतलेला आहे, पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, साजूक तूप घेतलेलं आहे आणि काजू बदाम आवडीनुसार घेतलेले आहेत.
अशाच मस्त झणझणीत आणि चमचमीत रेसिपी बघण्यासाठी taste of Maharashtra Marathi recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तीन चमचे साजूक तूप घालू. सोनेरी रंग येईपर्यंत आपण काजू बदामला फ्राय करू. एक वाटी रवा आपण तुपात घालून घेतलाय. तूप छान कडकडीत गरम झालंय. मंद गॅसवर आपण हा रवा छान भाजून घेऊया. सोनेरी रंग येईपर्यंत आपण हा रवा छान भाजून घेऊया. यामध्ये हे अननसाचे काप बारीक गॅसवर परतवून घ्यायचे, म्हणजे याच्यात कच्चापणा राहत नाही, व्यवस्थित शिजतात. अर्धी वाटी मी पायनॅपलची पेस्ट पण करून घेतलेली आहे, ती पण आपण तुपावर व्यवस्थित फ्राय करू. एक तीन ते चार मिनिट आपण याला फ्राय करून घ्यायचं. तीन मिनिट आपले पायनॅपलचे काप जे आहेत ते व्यवस्थित तुपावर परतले गेलेले आहेत. आता यामध्ये आपण दोन वाटी पाणी घालूया. आपण एक वाटी रवा भाजून घेतला आहे म्हणून आपण दोन वाटी पाणी घ्यायचं. ह्या पाण्याला छान उकळी येऊन द्यायची. पायनॅपलच्या शिऱ्याला कलर छान येण्यासाठी मी याच्यामध्ये दोन ते तीन चिमूट मी यात फूड कलर घालणार आहे. तीन मिनिट झालेले आहे. अननसाचे काप आपले छान ह्या पाण्यात शिजत आहेत. आता आपण पाऊण वाटी साखर, एक वाटी रव्याला मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही एका वाटी रव्याला एक वाटी साखर पण घेऊ शकता. साखर छान ह्या पाण्यामध्ये विरघळून द्यायची. साखर आपली छान विरघळली आहे. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आणि भाजून घेतलेला रवा हा याच्यात हळूहळू सोडायचा. व्यवस्थित हलवून घ्यायचं. बारीक गॅसवर आपण याला व्यवस्थित हलवून घ्यायचं.
हळूहळू आपला शिरा हा ड्राय होत जाईल. आवडीनुसार काजू बदाम घालून घ्यायचे. खूप छान असा कलर पण आलेला आहे आपल्या पायनॅपल शिऱ्याला, खूप छान असा कलर पण आलेला आहे.
पायनॅपलचा शिरा हा सर्विंगसाठी रेडी आहे.